आता तुम्ही किती जमिनीचे मालक आहेत?
माझं ॲफिडेविट आहे की त्याच्यावर आहे की, वाचा की तुम्ही.
ठीक आहे, कारण तुमच्या एका व्यवहाराबद्दलची काहीतरी तीन चार महिन्यात.
नाही नाही, ते कोणी काय बोलत राहतात, मला काही गरज पण नाही जमिनीची. आमच्या आईवडिलांची आहे तेवढी भरपूर आहे आणि आम्हाला जमीन लुटायची काही आवश्यकता नाही. त्याचं काय ते लोकांना सगळ्या माहीत आहे.
नाही, ते एक आजी दिसली त्यांनी तुम्हाला.
हो हो पडळकरवाडीचीच आहे.
हां, तर ते खरं आहे की नाही? तुम्ही त्यांची जमीन घेतली का?
नाही नाही, कशाला मी घेऊ, काय कारण आहे? सहा सहा महिने मी पडळकरवाडीला जात नाही. तुम्ही जाऊन वाडीतल्या लोकांची मुलाखत घ्या ना.
हं,
असं काय नाही, ते सगळं खुलं आहे ना.
हं,
त्यांना कुणी आणलं मुंबईला, कुणी नाव घ्यायला लावलं, ते पण सगळ्यांना माहीत आहे. आज ना उद्या ती लोकं बोलतील ना या विषयावरती.
हं.
ते माझ्या परत पण आले होते
बर.
मुंबईतून आल्यानंतर. म्हटलं माझी तुमची गाठ नाही, भेट नाही, मी वाडीत नाही, कुणाचे व्यवहार झाले का माझं नाव, असं कसं होईल?
हं.
आणि व्यवहार कोणी करत असेल तर ते रजिस्टर ऑफिसला जाते का? व्यवहार काय असे घरात कोणाही होत नसते ना.